आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Ajara S T प्रशासनाकडून प्रवाशांची सोय होण्याऐवजी दिवसेंदिवस गैरसोय होत चालली आहे. तरी प्रशासनाने आपल्या कारभारात सुधारणा करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी आजरा तालुका एस टी प्रवाशी संघटनेचे अध्यक्ष सचिन इंदलकर यांनी यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केली. पुढे बोलताना ते म्हणाले की आजरा आगाराकडे सध्या अठ्ठेचाळीस बसेसची आवश्यकता असताना सुद्धा फक्त पस्तीस बसेस उपलब्ध आहेत. या पस्तीस बसेसमध्ये काही बसेस किलोमीटर एक्सपायर झालेल्या आहेत, तर काही अनकंडिशनल बसेस असल्याने लांब पल्ल्याला सोडता येत नाहीत. त्यामुळे दहा नवीन हिरकणी बसेस आगाराकडे आल्या व काही प्रवाशी यांनी सदर बसेसचे रेट परवडत नसल्याची तक्रार केली. यामुळे सदर बसेस kolhapur S T प्रशासनाने पुन्हा कोल्हापूरला घेतल्या. त्यातच काही खाजगी वाहतूक मालकांनीही तक्रार केल्याचे समजते, असे अध्यक्ष इंदलकर यांनी सांगितले. तर या दहा हिरकणीऐवजी kolhapur प्रशासनाने चार बसेस फक्त पुन्हा दिल्या, त्याही नादुरुस्तच. त्यातच अधिकारी लोक काहीतरी कारणे सांगून अचानक बस फेरी रद्द करणे, प्रवाशांचे फोन येतात म्हणून रिसिव्हर उचलून बाजूला ठेवणे, प्रवाशांना उडवाउडवीची उत्तरे देणे असे प्रकार सातत्याने सुरू आहेत. तसेच सोमवारी आजरा gadhinglaj मार्गावरील सकाळच्या सत्रातील तीन फेरी अचानक रद्द केल्या. याचे कारण अध्यक्ष इंदलकर यांनी विचारले असता तहसीलदार यांनी पाऊस असल्याने व रस्त्यावर पाणी आल्याने बंद करावे असे विपरीत कारण अधिकाऱ्यांनी दिले. मात्र तहसीलदार यांचे लेखी पत्र असेल तर द्या असे सांगितले. मात्र अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच या रस्त्यावरून पाऊस असताना वाहतूक करताना बस फेरींना कोणतीही अडचण नाही. तसेच याच मार्गावर सदर तीन फेऱ्या रद्द केल्यानंतर बस कशी सोडली याचे गौडबंगाल काय? यावेळी पाऊस नव्हता का? तीन फेऱ्या रद्द केल्यानंतर पुन्हा बस सोडल्यानंतर झालेल्या गर्दीने ही फेरी प्रवाशांनी मडिलगे व गिजवणे नजीक अडवली. जर आजरा आगाराकडे आवश्यक बस उपलब्ध नसतील तर अधिकाऱ्यांनी उपलब्ध करून प्रवाशांची सोय करावी, अन्यथा संघटनेच्या वतीने जन आंदोलन केले जाईल असा इशारा संघटनेचे अध्यक्ष सचिन इंदलकर यांनी दिला आहे.
आम्ही काय करायचं? तुम्ही बास का या पोरासनी? सांगितलं की आता काय या जाया नको का सांगा. डबल आहे दिल्या, तीन तीन सीटा बसल्यात बाकड्यावर.
पुढच्या स्टॉपला उतरायचं आहे हो, जाऊ दे की माग.
जरा पाठीमागे सरका. काय करूया सांगा आता? गाडी सोडत नाहीत म्हणाल्यात.
अहो, गाड्या सोडणार झाल्या, सरका मागं तुम्ही.
गाड्या सोडत नाही म्हणाल्यात, काय करणार सांगा तुम्ही?
गाड्या सोडणार झाल्यात.
थांबूया म्हटलं तर थांबतो, आम्हाला काय अडचण नाही. थांबा म्हटलं थांबतो. कोण उतरणार आहे पुढे ते उतरून येऊन उभं राहू पुढे, बाकी चला पाठीमागे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.